नमस्कार, मी आकांक्षा आणि तुमचं स्वागत करते Infowariच्या या व्हिडिओत. फक्त आणि फक्त कर भरणे इतकाच अर्थ घेणाऱ्यांसाठी कर रचना जैसे थे ठेवत नव्या प्रणालीमध्ये पूर्वीप्रमाणेच सात लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न करमुक्त राहील हा दिलासा देत कालचा नवीन अर्थसंकल्प सादर झाला. लोकसभा निवडणूक अवघ्या दोन महिन्यांवर येऊन ठेपली असताना कर रचनेत कोणताही बदल न करता महिला, मध्यम वर्ग आणि शेतकऱ्यांना मदतीचे अंशदान देत विकसित भारताचा संकल्प सोडणारा, पण त्याचबरोबर अमृत काळ हाच कर्तव्य काळ असेल याची जाणीव करून देणारा समतोल अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी काल संसदेच्या पटलावर सादर केला. लेखा अनुदानातून लोकप्रिय घोषणा टाळण्याचे धाडस गुरुवारी केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी दाखवले. दोन हजार तीस आणि दोन हजार सत्तेचाळीस सालातील विकसित भारताचं स्वप्न त्यांनी अंतरिम अर्थसंकल्पात दाखवलं आहे. अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी मांडलेला अर्थसंकल्प विकसित भारताचा पाया मजबूत करण्याची हमी देत आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रशंसा केली. देशाचे भवितव्य घडवण्याची हमी असं म्हणत पंतप्रधान मोदी म्हणाले की या अर्थसंकल्पाद्वारे विकसित भारताचे युवा, गरीब, महिला आणि शेतकरी या चार स्तंभांचे सक्षमीकरण होईल. भारताचे भवितव्य घडवणारा हा अर्थसंकल्प असून त्यात युवा भारताच्या युवा आकांक्षांचे प्रतिबिंब आहे. अर्थसंकल्प गरीब आणि मध्यम वर्गाचे सक्षमीकरण करण्याबरोबरच देशातील युवांसाठी नोकरीच्या असंख्य संधी निर्माण करेल. नोकऱ्यांच्या लाखो संधी उपलब्ध होतील. शिवाय एकविसाव्या शतकातील आधुनिक पायाभूत सुविधाही निर्माण होतील असा दावा पंतप्रधान मोदी यांनी केला आहे. प्रत्येक वेळी अर्थमंत्री नवीन काहीतरी शब्द आणि नवे अर्थ वापरण्याचा प्रयत्न करतात. यावेळी देखील अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी ज्ञान, F D I, G D P, three D अशा नव्या परिवर्णी शब्दांचा वापर केलाय. गरीब, युवा, अन्नदाता आणि नारी म्हणजे ज्ञान, तर गुड गव्हर्नन्स, डेव्हलपमेंट आणि परफॉर्मन्स याचा अर्थ जी डी पी झाला. एफ डी आय म्हणजे थेट विदेशी गुंतवणूक, पण अर्थमंत्र्यांनी फास्ट डेव्हलपमेंट इंडिया म्हणजेच प्रथम भारताचा विकास असा नवा अर्थही बहाल केलाय. आणि थ्री डी म्हणजे डेमोक्रसी, डेमोग्राफी आणि डायव्हर्सिटी असा नवा आयाम यावेळी मिळाला. गतवर्षी देखील मिस्टी प्रगती जाम अशी परिवर्तन शब्द वापरण्यात आले होते. अंतरिम अर्थसंकल्पात भविष्याचे दिशादर्शन, रेवड्याविना विजयाचा निर्धार, मोठ्या घोषणा, कर सवलतींना बगल, वित्तीय तुटीवर नियंत्रण, पायाभूत सुविधांवर भर असे दिसत आहे. खरं तर मध्यम वर्गासाठी घरे, वित्तीय तूट पाच पॉईंट एक टक्के, विकास दर दहा पॉईंट पाच टक्के, पायाभूत सुविधांना चालना, विवादित प्रकरणात माफी योजना दोन हजार चौदा पूर्वीच्या कामगिरीवर श्वेतपत्रिका अशा सुविधांवर भर देत हा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. आकड्यांचा खेळ पाहायचा झाला तर लाख कोटी इतकी मोठी अर्थसंकल्पाची व्याप्ती आहे. लाखात कोटी पण मापात काय आणि पदरात काय असा विरोधक सवाल विचारत आहेत.
आकड्यांमध्ये अकरा पॉईंट अकरा लाख कोटी पायाभूत सुविधांसाठी, सहा पॉईंट दोन संरक्षण खात्यासाठी, दोन पॉईंट अठ्ठ्याहत्तर रस्ते वाहतूक आणि महामार्गासाठी, एक पॉईंट अडुसष्ट रसायन आणि खतांसाठी, दोन पॉईंट पंचावन्न रेल्वे मंत्रालयासाठी, दोन पॉईंट तीन गृह मंत्रालय, एक पॉईंट सत्याहत्तर ग्रामीण विकास, एक पॉईंट सदतीस दूरसंचार मंत्रालय, दोन पॉईंट तेरा ग्राहक कल्याण सार्वजनिक वितरण, एक पॉईंट सतरा कृषी आणि शेतकरी कल्याण इतक्या मोठ्या आकड्यांमध्ये हा अर्थसंकल्प सादर तर झाला, पण त्याची फलनिश्चिती काय हा देखील प्रश्न पडतो. मतदार करदात्यांसह सर्वांना उद्याची ग्वाही तर मिळाली, परंतु सध्याच्या जगण्यावर मर्यादा आल्यात का हे लक्षात घ्यायला लागणार. देशातील सर्वसामान्यांना अर्थसंकल्पाकडून काय अपेक्षा असतात? विविध प्रकारचे कर कमी व्हावेत, सरकारी योजनांपासून मिळणारे लाभ वाढावेत, मुलाबाळांना रोजगार मिळावा, शेतकऱ्यांना पिकासाठी किमान आधारभूत किंमत मिळाव्यात, महिलांना प्रगतीचा वाढीव अवकाश मिळावा इत्यादी गोष्टी महत्त्वाच्या असतात. सध्या व्यक्त करण्यात येत असलेल्या अंदाजाप्रमाणे लोकसभा निवडणुका एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत पार पडतील आणि मे महिन्यात नवे सरकार स्थापन होईल असं दिसतंय. याच अनुषंगाने लोकसभा निवडणुका हेच लक्ष ठेवत हा अर्थसंकल्प सादर झाला आहे. खरं तर लेखानुदान फक्त घोषणाबाजीचेच अनुदान ठरले आहे. अंतरिम अर्थसंकल्पातून मोदी सरकारची धोरणे श्रीमंतासाठी असल्याचं स्पष्ट दिसत आहे असं विरोधक म्हणतात, कारण अर्थसंकल्पातून गरीब व मध्यम वर्ग हद्दपार झाला. भारत जागतिक भूक निर्देशांकमध्ये खालच्या पातळीवर जात असताना केंद्र सरकार गरीब व शेतकऱ्यांच्या हितासाठी काय करीत आहे हे देखील स्पष्ट केले गेलेलं दिसत नाहीये, असा देखील एक सूर निघत आहे. आता बलशाली भारताचा पाया घालणारा आणि विकसनशील भारत ते विकसित भारत अशी वाटचाल करणारा अर्थसंकल्प एकीकडे म्हटले जात आहे, परंतु ठोस उपाययोजना मात्र कुठेच दिसत नाहीयेत. शेवटी काय, सरकार कोणतंही असो, अर्थसंकल्प हा दावेदार आणि मजबूत घटक मानून सर्वांना खुश करण्याचं साधनच आहे असं सर्वसामान्य म्हणत आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या Infowari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.